घरात 18 विश्व दारिद्र्य, दीर्घ आजाराशी लढणारे वडील आणि मोलमजुरी करून कसंबसं घर चालवणारी आई. अशा प्रतिकूल परिस्थितीत पण त्याने हार मानली नाही. तो लढला आणि शेवटी फौजदार झाला. डोळ्यात पाणी आणणारी ही संघर्ष कहाणी आहे शुभम शिंदे नावाच्या तरुणाची. भल्या भल्यांना जे जमलं नाही ते त्याने करून दाखवलंय. जळगाव जिल्ह्यातील रावेर तालुक्यातील निरुळ हे शुभमचं गाव. सध्या या गावात शुभमचीच चर्चा आहे. MPSCचा नुकताच निकाल लागला, त्यात शुभम PSI झाला. त्यामुळं गावाने दिवाळी साजरी केली. त्याला हे यश सहजासहजी मिळालेलं नाही. त्याची संघर्ष कहाणी ऐकाल तर तुमच्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही.
माझ्या ताईचं स्वप्न होतं IAS व्हायचं, पण ती परिस्थितीमुळे किंवा मग तिला ते वातावरण न मिळाल्यामुळे ती बनू नाही शकली. तिनं ते स्वप्न माझ्यारूपी पूर्ण करण्याचं स्वप्न पाहिलं तिने आणि तिने मला मार्गदर्शन केलं आणि मी PSI झालो आज. अडचणी खूप आल्या. माझ्या आईवडील, आम्ही 12वीनंतर घरून पैसे देऊ नाही शकत. 3000 रुपये पर मंथ जळगावला लागतात, 3 ते 4 हजार रुपये आईवडील देऊ नाही शकत. त्याच्यामुळे त्यांनी आमच्या सर्वांनी तिथं स्थलांतर केलं गावातून जळगावला. तिथं MIDC मग आईवडील दोघं कामाला जायचे. दुर्दैवानं लॉकडाऊन लागलं. लॉकडाऊनमध्ये कंपन्या बंद पडल्या. आम्ही गावाकडे आलो. त्यानंतर माझ्या पप्पांना कोरोना झाला, पॅरालिसिस झाला. त्याच्यानंतर आर्थिक स्रोत पूर्णपणे बंद झालेला होता. आई मजुरी करायची शेतात लोकांच्या, मी पण मजुरीच करायचो बऱ्यापैकी. आणि मग त्याच्यानंतर लॉकडाऊन उठल्यानंतर म्हणजे जवळजवळ सप्टेंबरच्या नंतर, सप्टेंबरपासून मी एका हॉस्पिटलला कामाला लागलो, सरस्वती हॉस्पिटल जळगावला. तिथून तिथं हॉस्पिटललाच राहायला होतं, मला राहायचं वगैरे तिथं होतं. पगार 6,000 द्यायचे ते पगार, नाईटची ड्युटी असायची आणि सकाळी 9 वाजेपर्यंत. त्याच्यानंतर मी नंदादीप लायब्ररीला सुद्धा काम केलं. 2018पासून मी नंदादीप लायब्ररीला कामाला होतो 2020पर्यंत. तिथं कॉर्डिनेटर म्हणून काम केलं आहे. त्यानंतर माझ्या मावस भावांनी पण बऱ्यापैकी मदत केली, कारण मी सुरुवातीला 2020ची परीक्षासुद्धा 4 मार्कांनी गेलो, 2021ची 2 मार्कांनी गेलो आणि 2022ला मग आता PSI झालो.
अधिकारी व्हायची प्रेरणा शुभमला त्याची बहीण योगिताकडून मिळाली. खरं तर तिलाच अधिकारी व्हायचं होतं, पण सामाजिक परिस्थिती आड आली. शेवटी ती भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली. या साऱ्या प्रवासात शुभमला मावस भावाचीही चांगली साथ मिळाली. त्याची जिद्द, मेहनत आणि इच्छाशक्तीपुढे परिस्थितीने गुडघे टेकले आणि तो फौजदार झाला. आपला मुलगा अधिकारी झाल्याने कष्टकरी आई बापाचं काळीज सुपा एवढं झालंय.
माझं लग्न झालं. लग्नानंतर मग मला वाटलं की मी नाही करू शकली काही, म्हणून माझ्या बहिणीचं शिक्षण पण मी माझ्या आईवडिलांना सांगलं की तिला करू देऊ आपण, तीही नाही करू शकली. म्हटलं आता भावाला तरी करायचं आहे, मग त्याला अधिकारी बनायचं आहे, म्हणून त्याला म्हटलं तू करू शकतो, तू कर, जोपर्यंत तू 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 हारत नाही, तुझे एज बार होत नाही तोपर्यंत मी तुझ्या पाठीशी आहे, तुला जे करायचं आहे ते कर. आर्थिक मदत तर माझीही परिस्थिती नव्हती घरची, तर मी नाही करू शकली एवढी मदत त्याला, पण माझ्या मावस भावाने त्याला आर्थिक मदत केली. मी फक्त त्याला भावनिक आधार आणि मला वाटायचं तेवढं थोडंफार करू शकले.
भावना चांगली आहे बुवा, अधिकारी झाला असं आणि आनंद आहे. आणि त्याचं शिक्षण पूर्ण होईन बा अशी आशा होती आम्हाला.
कधी हिंमत सोडायची नाही. भगवंत पाठीशी असला तर तुम्ही सगळं जे शक्य नाही ते शक्य करू शकता. आणि त्याची खूप मेहनत झाली, त्याला माझ्या काहीच मदत होऊ शकली नाही, पण यथाशक्तीनं जी आता आनंदी आहे. भगवंताची कृपा. गर्वाचा पोरगा होऊ शकतो, फक्त आता जे लहान मुलं असतील त्यांना जिद्दीनं अभ्यास करावा हीच माझी इच्छा आहे. आणि कधी कोण त्याचा आत्मविश्वास डळमळ बी केला किंवा आपल्यासारखे लागू शकता आणि पैसा लागू शकतो, करता लोक गैर अडथळे आणता, बोलता असं बोलता किंवा आपल्या याला वाईट वाटेन तसं, पण ते आपण कधी सोडायचं नाही. मुंगी कितीदा चढ उतर करते पण ती प्रयत्न कर्याशिवाय सोडत नाही, चढतच राहते बा. तसं एक मले सुद्धा वाटलं, मी सुद्धा त्याला कधी कधी अशी घाबरायची, पण तरी कधी कधी सांगायची की बाळा कर प्रयत्न, अशी परमेश्वर आहे.
स्पर्धा परीक्षेचं फील्ड वाटतं तेवढं सोपं नाही, पण मेहनत करायची तयारी असेल तर काहीही अशक्य नाही असं शुभम सांगतो.
मेहनत करत राहा, यश निश्चित भेटते. वाटल्यास लेट भेटू शकते पण भेटते निश्चित. फक्त आपलं मेहनत प्रामाणिक पाहिजे, प्रयत्न प्रामाणिक पाहिजे.
शुभमचं यश निश्चितच सर्वांना प्रेरणा देणार आहे. त्याच्या जिद्दीला आम्ही सलाम करतो. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat.com, Jalgaon.